जमिनीच्या कायदेशीर मोबदला न मिळाल्याच्या तीव्र संतापातून पेण तालुक्यातील निगडे गावचे शेतकरी जनार्दन शिवराम नाईक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाकडून वारंवार दिल्या जाणाऱ्या केवळ आश्वासनांना कंटाळून अखेर त्यांनी न्याय मिळेपर्यंत उठणार नाही असा निर्धारच केला आहे. पेण तालुक्यातील निगडे गावचे रहिवासी आणि भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामीण विकास विभाग महाराष्ट्र प्रदेश जिल्हा संयोजक जनार्दन शिवराम नाईक यांचा गेल्या काही वर्षापासून जमिनीच्या मोबदल्यासाठी प्रशासनाशी संघर्ष सुरू आहे. मोबदला मिळा मिळवण्यासाठी त्यांनी अनेकदा पाठपुरावा केलाय, विविध कार्यालयात धावपळ केली आहे, उपोषणही केली आहे, मात्र अद्यापही योग्य तो मोबदला मिळाला नाही. हीच मोठी खंत त्यांच्यासह अनेक शेतकऱ्यांमध्ये आहे. नाईक यांच्या म्हणण्यानुसार शासकीय अधिकाऱ्यांनी वारंवार आश्वासने दिली, परंतु ती एकही पूर्ण झालेली नाहीत. माझी सतत फसवणूक झाली आहे. आता मा आता मला न्याय मिळणार नाही तर मी आत्मदहन करणार आहे, असा देखील ठोक इशारा त्यांनी दिला आहे. त्यांनी प्रशासनाला दोन ते चार दिवसांची अंतिम मुदत दिली असून या काळात सकारात्मक निर्णय न झाल्यास आत्मदहनाचे टोकाचे पाऊल उचलण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी प्रशासनाची नजर या उपोषणाकडे वळाली असून शेतकरी वर्ग यामध्ये देखील चिंतेचे वातावरण आहे. स्थानिक नागरिक आणि शेतकरी संघटनाही नाईक यांच्या संघर्षाला पाठिंबा दर्शवत आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण प्रकरणामध्ये शेतकऱ्यांची अशी पिळवणूक किती दिवस चालणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. उपोषणस्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पुढील घडामोडीवर बारकाईचे लक्ष ठेवले जात आहे. घटना गंभीर आहेत. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी तत्काळ निर्णय घेण्याची मागणी या उपोषणातून होत आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड, अलिबाग.
दादा, हे नॅशनल हायवेचं जे प्रकरण आहे किती वर्षापासून चालू आहे आणि तुम्ही किती वर्षापासून पाठपुरावा करताय?
साहेब, मी दोन हजार सन दोन हजार अकरा पासून दोन हजार अकरा पासून मी अं, ह्या गोष्टीचा पाठपुरावा घेत आहे की अतिरिक्त भूसंपादनामुळे माझी जमीन गेलेली आहे आणि अशी माझीच नाही तर शेकडो अं, शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे अतिरिक्त भूसंपादन, त्यांना सुद्धा मोबदला देत नाही. माझे सारखा रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून मी आज गेली चौदा ते पंधरा वर्ष पाठपुरावा घेत असून सुद्धा मला न्याय मिळत नाही. म्हणजे हे प्रशासकीय अधिकारी किती माजलेले आहेत बघा. आता हे तुम्ही ठरवा साहेब की अं, स- सर्वसामान्य जनतेला कसं न्याय देतील. आज माझ्यावर अं, अमरण उपोषण करण्याची बारी आली आहे आणि मी तीन ते चार दिवस वाट बघेन, अन्यथा मी पाचव्या दिवशी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
हा निर्णय तुमचा पक्का आहे?
हा निर्णय माझा पक्का आहे. मी त्यांची
म्हणजे आतापर्यंत जे शेतकऱ्यांना जो फसवलं जात होतं त्यांना काहीच मोबदला मिळाला नाही.
आतापर्यंत शेतकऱ्यांना फसवला जातो आणि फसवत आहेत. रस्ता पण बनवून झाला, परंतु अद्याप त्यांना मोबदला दिला नाही.
मागील पण तुम्ही काहीतरी आंदोलन केलं होतं.
मागे मी यासाठी आंदोलन केलं होतं की शेतकऱ्यांना याबाबतच याबाबतच अतिरिक्त भूसंपादनाबाबत यांना मोबदला देत नव्हते, परंतु आम्हाला खोटी आश्वासनं दिली की आम्ही देऊ, वेळेवर त्याच्यावर काहीतरी उपाययोजना काढू आणि सर्व शेतकऱ्यांना देऊ, परंतु आजपर्यंत काय त्यांनी देण्याचा प्रयत्नच केला नाही, फक्त फसवणूक केलेली आहे. म्हणून मला आज अमरण उपोषणाला बसावे लागले.
काय नाव तुमचं? आज तुम्ही उपोषणाला बसलात, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
माझे नाव जनार्दन शिवराम नाईक, मी निगडे गावाचा रहिवासी आहे. माझी मागणी अशी आहे की पनवेल ते इंदापूर रस्त्यामध्ये अनेक लोकांच्या अतिरिक्त भूसंपादनामध्ये जमिनी गेलेल्या आहेत. मी बरेच वेळा उपोषण केले की आपण नॅशनल हायवेच्या विरोधात आपण हद्द कायम करून द्या, म्हणजे सीमांकन करून द्या, परंतु अद्यापर्यंत दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस पर्यंत सीमांकन झालेलंच नाही. मला फक्त खोटी आश्वासन देतात, ती सुद्धा लेखी आश्वासन देतात की एक महिन्यानी करतो, पंधरा दिवसांनी करतो, तीन महिन्यांनी करतो, परंतु अद्याप हद्द कायम केली नाही. हद्द कायम केली नाही म्हणून आम्हाला कळत नाही की आमच्या जमिनी किती संपादित झालेल्या आहेत किंवा काय झालेलं आहे, त्याचा आम्हाला कुठलाही निर्णय कळत नाही. आणि अनेक वेळा दादागिरीने येऊन सरळ रस्ता बनवण्याचा काम करत असतात. बरेच शेतकऱ्यांच्या अशा जमिनी त्यांनी घेऊन बिना मोबदला देऊन शेतकऱ्यांवर अन्याय केलेला आहे. म्हणून मी अमरण उपोषणाला बसलो आहे. जर मला ह्या प्रश्नांची जो मी पत्र दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, ह्या प्रश्नाची उत्तर मला जर जिल्हाधिकारी साहेबांनी नाही दिली तर मी आणखी तीव्र उपोषण करेन.
दादा, आज तुम्ही उपोषणाला बसलात, नेमकी तुमची जमीन किती जाते आणि तुमचा मोबदला किती द्यायचा राहिलाय?
मी सन दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये माननीय उपविभागीय अधिकारी पेन यांना सांगितलं की माझी जमीन किती जाते, मला हद्द कायम करून द्या, अन्यथा मी उपोषणाला बसेन. तसं त्यांनी पत्र काढला आणि त्या पत्रामध्ये टी आर आरवाल्यांना पत्र काढला आणि त्या पत्रामध्ये मोजणी लावली. मोजणी लावल्यानंतर माझी संपूर्ण जमीन अगोदर सहा गुंठ गेली आणि त्याच्यामध्ये बांधकाम त्याही करून मोकळे झाले. त्याच्यानंतर दोन पॉईंट चाळीस अशी पद्धतीने आणि त्याच्या अगोदर सुद्धा एक पॉईंट चाळीस अशी टोटली नऊ पॉईंट ऐंशी माझी जमीन भूसंपादन झाले आणि त्याच्यामध्ये उर्मिला जनार्दन नाईक यांचे घर संपादित जात आहे. तसेच रमाकांत काशनाथ नाईक यांचे घर संपादित जात आहेत.
मोबदला मिळाला का त्याचा?
अद्यापपर्यंत मोबदला मिळाला नाही. मी बराच वेळा उपयोगी अधिकारी तसेच नॅशनल हायवे यांच्याकडे फेऱ्या मारून एक वर्षामध्ये माझं खूप वेळ पण वाया गेला आणि पैसा पण वाया गेला आणि आजपर्यंत मला मोबदला मिळाला नाही, म्हणून मी अमरण उपोषणाला बसत आहे.